मराठा आरक्षणावरून मंगळवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत राज्य सरकारची भूमिका मांडली. मराठा आरक्षणाबाबत फेब्रुवारी महिन्यात विशेष अधिवेशन बोलावण्यात येईल असंही त्यांनी जाहीर केलं. मात्र मुख्यमंत्री ठोस आश्वासन देत नसल्याचा आरोप करत विरोधकांनी सभात्याग केला. मराठा आरक्षणावरून राज्यातील राजकारण तापलंय. मनोज जरांगे पाटील हे सातत्यानं सरकारकडे आरक्षणाची मागणी करतायत. चोवीस डिसेंबरपर्यंत आरक्षण दिलं जाईल असं सरकारनं म्हटलंय. विधानसभेत आरक्षणाबाबत अनेकदा चर्चा झाल्या. त्याला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला कायमस्वरूपी आरक्षण देण्याच्या मुद्द्यांचा पुनरुच्चार केला. यासोबतच मराठा आरक्षण देताना इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणात कोणतीही कपात केली जाणार नसल्याचा दावाही मुख्यमंत्र्यांनी केला.
सर्व प्रकारचे सहाय्य करण्यासाठीचे आदेश सरकारी यंत्रणेला देण्यात आलेले आहेत. सुप्रीम कोर्टाने आरक्षणाच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या याचिकांमध्ये काही महत्त्वपूर्ण ऑब्झर्वेशन नोंदवलेली आहेत. एखाद्या समाजाला जर आरक्षण लागू नसेल परंतु त्या समाजाला जर मागासलेपण आले तर त्याला आरक्षणाचा फायदा देण्याचा, लाभ देण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे. अपवादात्मक एक्सेप्शनल आणि एक्स्ट्राऑर्डिनरी सर्कमस्टन्समध्ये अशा प्रकारच्या या परिस्थितीमध्ये हा निर्णय घेण्याचा अधिकार सरकारला आहे असं त्यात स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून मी सरकार, आम्ही मराठा समाजातील बांधवांना आश्वस्त करतो की समाजाला टिकणारं आरक्षण देण्यासाठी सरकार आमचं कटिबद्ध आहे.
शिक्षण, नोकऱ्या यासह मराठा समाजाचे सर्व प्रश्न सोडवण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. सोबतच फेब्रुवारी महिन्यात आरक्षणाबाबत विशेष अधिवेशन बोलवण्याची घोषणाही त्यांनी केली. यासोबतच त्यांनी समाजात शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचंही आवाहन केलं.
मी आपल्याला अध्यक्ष महोदय सांगू इच्छितो, सभागृहाला सांगू इच्छितो की आवश्यकतेनुसार हे जे राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारीमध्ये विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवून आवश्यकतेनुसार मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल. आणि हे मराठा समाजाला आरक्षण देताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही याची खात्री देखील मी या ठिकाणी देऊ इच्छितो.
मुख्यमंत्र्यांनी विशेष अधिवेशनाची घोषणा करताच विरोधकांनी सरकारवर हल्लाबोल केला. आरक्षणाबाबत सरकार ठोस उत्तरं देत नसून वेळ वाया घालवत असल्याचा आरोप करत त्यांनी सभागृहावर बहिष्कार टाकला. सरकारनं वेळ न पाळता केवळ घोषणा केल्याचा आरोपही विरोधकांनी केला.
आश्वासन दिलं होतं, एक तर केसेस मागे घेऊ म्हणून सांगितलं होतं, त्याचाही कुठे उल्लेख नाही. मंत्री त्या ठिकाणी सराटीला जाऊन आले, त्या ठिकाणी आश्वासन दिलं की आम्ही त्यांच्या केसेस परत घेऊ, मंत्री महोदयाने कबूल केलं, पण आज त्याचा साधा उल्लेख सुद्धा आजच्या भाषणामध्ये मुख्यमंत्र्यांनी कुठेही केलेला नाही. त्यामुळे हे सगळं बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात.
मराठा समाजाला ओबीसी समाजाला अन्याय करण्याचं काम यांचं अद्याप सुरू आहे आणि जानेवारी फेब्रुवारीपर्यंत हा विषय पूर्ण न्यायचा आणि नंतर आचारसंहिता लागली आणि इलेक्शन लागले म्हणून पुन्हा लोकांना गाजर दाखवण्याचं काम या निमित्ताने होणार आहे. आणि म्हणून सरकारच्या आम्ही सर्वांनी निषेध केला आणि विरोधी सर्व विरोधी पक्ष आज वॉकआउट करून बाहेर पडलेला आहे.